आज दिनांक
17.
17/1/2025 रोजी आज आम्ही आमच्या Vindhane गावात सर्वे नंबर 256/1 आणि /2 या संदर्भात जागेची पाहणी करण्याकरिता आम्ही इथे आलेलो आहोत. तर आम्हाला गेल्या टायमाला आपली जी मोजणी झाली होती त्या मोजणीमध्ये आपल्याला भातशेती आणि रान वाढलेलं होतं आणि पाणथळ जागा असल्यामुळे आपल्याला ती करता आली नाही. पण आज आपण 20/1/2025 रोजी आपल्याला सर्वेची एक नोटीस आलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण ते सर्वे करणार आहोत. तर आता आपण ही जी 1 नंबर गट आहे 256/1 ह्याच्यामध्ये 71.80 एवढी जागा आहे, गुंठे जागा आहे आणि सर्वे नंबर 256/2 ह्याच्यामध्ये 69 गुंठे म्हणजे 69 गुंठे एवढी जागा आहे. तर आज आपण त्या जागेचं पूर्ण पाहणी करणार आहोत. हा 256/1चा गट आहे. तो जो बांध आहे त्या बांधापासून तर ह्या बांधापर्यंत जिथे खांब आपण रोवलेले आहेत, टाकलेले आहेत, त्या खांबापासून मी उभा असेपर्यंत हा आपला 156/1चा गट आहे. /1च्या हा जो बांध आहे हा बांध एल टाईप आहे. तर हा बांध जिथे मी उभा आहे तिथे हा संपलेला आहे. आता पुढच्या सर्वे नंबरमध्ये जाऊया, 256/2मध्ये. सर्वे नंबर 256/2 ह्या याच्या खांब्यापासून हा इथून जो स्टार्ट झाला आहे तो त्या गवतापर्यंत, त्याच्या झोपडीपर्यंत आपला 256/2 69 गुंठेचा हा प्लॉट आहे. 256/2चा जो गट आहे 59 गुंठ्याचा, याची हद्द जी आहे ती मी जिथे उभा आहे तिथे संपलेली आहे. हा जो बांध आहे लेफ्ट साईडचा, त्या बांधाप्रमाणे आपली पूर्ण त्या झोपडीपर्यंत आपली जागा आहे, तिथपर्यंत जागा आहे. तो सुद्धा मी तुम्हाला बांध दाखवणार आहे. मी 256/2च्या गटामध्ये आहे. ती मगाशी तुम्हाला मी ती हद्द दाखवली, त्या हद्दीपासून मी जिथे उभा आहे, ही हद्द आहे आपली, ही सीमा आहे. ह्या सीमेपासून त्या झोपडीपर्यंत ही सगळी आपली जागा आहे. सर्वे नंबर 256/1, सर्वे नंबर 256/2, एकूण टोटल आपली जागा 140 गुंठे आहे. ते आपण सोमवारी दिनांक 20/1/2025 रोजी आपल्याला सर्वेची तारीख दिलेली आहे, त्याप्रमाणे नियोजित सगळं कार्य करण्यात येईल. धन्यवाद.